नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज एक महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं जे सहसंचालक लेखा व कोषागार विभाग आहे त्यामध्ये महत्त्वाची भरती आलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगण्यास आनंद वाटतो की जिल्हाधिकारी कार्यालय परिसराच्या जे परिसरात जे नागपूरचं ऑफिस आहे, सहसंचालक लेखा व कोषागारे यांची खूप मोठ्या प्रमाणात जागा आणि भरतीची जाहिरात आजच पडलेली आहे. जवळजवळ एस टेनचं पद आहे ते ज कनिष्ठ लेखापाल म्हणून. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना आता आपण सविस्तर जाहिरात बघूया की यामध्ये किती जागा आहेत, पात्रता काय आहे, अर्ज तर सुरू झालेले आहेत आजपासूनच. त्यामुळे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त अपडेट रोज मिळत जातील. तर आप आता बघूया आपण की यामध्ये कोणत्या जागा आहेत आणि त्याच्या संबंधित संवर्गाचे आरक्षण कसे आहे. आता आपण बघतोय की महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या सहसंचालक लेखा कोषागारे नागपूर विभाग नागपूर या प्रादेशिक विभा विभागांतर्गत संचालक सहसंचालक कार्यालय नागपूर कोषागार ऑफिस नागपूर, भंडारा, गडचिरोली व चंद्रपूर कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क वेतनस्तर एस टेन म्हणजे चांगला ऑफिसर लेवलचा पोस्टचा एस टेन म्हणजे तलाठीच्या वरचं स्केल आहे. याला तलाठी एस एटमध्ये येतो, ग्रामसेवक एस एटमध्ये येतो आणि एस टेन म्हणजे चांगला स्केल आहे. तर तुम्हाला सांगायचं एवढंच की यामध्ये आपण बघतोय स्क्रीनवर की जवळजवळ छप्पन जागाची भरती आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्व ह्या विभाग म्हणजे काय असतो ते कर्मचाऱ्याचा पगार करणारा, शासकीय कर्मचाऱ्याचा पगार करणारा हा विभाग आहे कोषागार विभाग. तर आता आपण बघूया की एस सीला सहा जागा आहेत, एस टीला तीन आहेत, विजाला दोन, भजप दोन, अशा वेगवेगळ्या ओ बी सीला सात आहेत आणि एस बी सी सहा, ई डब्ल्यू एस सहा आणि ओपनला एकोणीस, अशा एकोणीस छप्पन जागा आहेत. यामध्ये आपण बघतोय की स सगळं आरक्षण वगैरे संबंधित दिलेलं आहे त्यांनी, प्रकल्पग्रस्त, पदवीधर, सविस्तर आपण स्क्रीनवर बघतोय. आणि यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की यामध्ये थोडेफार जागा वाढण्याची, कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे यामध्ये जागा बऱ्यापैकी वाढू पण शकतात जसं मागणी प्र पत्र त्यांना प्राप्त होईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी बिनधास्त हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपण पुढं बघतोय की याचं वेळापत्रक कसं असणार आहे, जागा वगैरे याच्या आणि परीक्षाचं. तर <clears throat> यामध्ये बघतोय आपण की ऑनलाईन परीक्षाचा जो कालावधी आहे फॉर्म भरण्याचा दहा एक पाच वाजल्यापासून चालू होणार आहे. दहा तारीख म्हणजे दहा जानेवारी पंचवीस ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ तुम्हाला एक महिना फॉर्म भरण्यासाठी वेळ मिळणार आहे. दहा जानेवारी म्हणजे जवळजवळ दोन दिवसांनी आणखी फॉर्म चालू होणार आहेत आणि द नऊ फेब्रुवारीला याचे फॉर्म बंद होणार आहेत. आणि ऑनलाईन परीक्षा भरण्याचं शुल्क भरण्याची तारीख आहे विद्यार्थी मित्रांनो शेवटच्या तारखेच्या पर्यंत आहे, नऊ तारखेला. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला डाउनलोड करायची जी आहे ते प्रिंट करायचे संकेतस्थळावर ते सांगतील की कधी ते हे येणार आहे. त्यामध्ये सविस्तर अपडेट जी आहे ते वेबसाईटला टाकतील असं सांगितलं आहे. आणि जर वेळापत्रकामध्ये काही बदल असेल तर तुम्हाला स्पेशली कळवलं जाणार नाही. त्यासाठी तुम्ही महाकोश महाराष्ट्र डॉट गो डॉट या या वेबसाईटवर तुम्ही अपडेट राहा असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता आपण विद्यार्थी मित्रांनो पुढं बघूया की या पदाची पात्रता आहे काय आहे. तर यामध्ये सर्वात सोपी पात्रता म्हणजे संविधानिक विद्यापीठाची काय पाहिजे, संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी. म्हणजे तुमचं कोणत्याही शाखेमध्ये जर ग्रॅज्युएशन असेल आणि तांत्रिक अर्हता काय आहे, मराठी टंकलेखनाचे किमान तीस तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी चाळीस चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे वाणिज्य प्रमाणपत्र. म्हणजे तुमची टायपिंग असणं पाहिजे थर्टी वर्ड पर मिनिट आणि इंग्लिश असेल तर फोर्टी अशी तुम्हाला टायपिंग यामध्ये पाहिजे. आणि दुसरं जर विचार केला आणखी तर यामध्ये तुम्हाला परीक्षा शुल्क असणारे विद्यार्थी मित्रांनो एक हजार, खुल्या वर्गासाठी एक हजार आणि राखीव जे आहेत इतर खुला सोडून ते नऊशे आणि माजी सैनिक यांच्यासाठी नील फी असणार आहे. म्हणजे माजी सैनिक जे उमेदवार फॉर्म भरणार आहेत त्या कोट्यातून त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये फॉर्म भरण्याची सुविधा आहे. आणि यानंतर आपण बघतोय की जाहिरातीत संक्षिप्त जाहिरात पद्धत, आवश्यक अर्हता, परीक्षेचे स्वरूप ते सगळं तुम्हाला त्या वेबसाईटवर बघायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जनरल अवेअरनेस म्हणजे ज जी के हे चार टॉपिक असतील. आणि ही सविस्तर सरळ सेवेची एक्झाम असल्यामुळं बऱ्यापैकी मोठी संधी आहे. त्यामध्ये सरळ सेवेची जागा असल्यामुळे आणि नागपूरच्या सहसंचालक ऑफिसनी ही जाहिरात काढलेली आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की सर्वांनी हा फॉर्म अवश्य भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला यामध्ये चांगली नोकरीची संधी प्राप्त होईल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.